अशी आपली सगळी कुकरी धरायची मित्रांनो. आता मी एकच का चालवले माहिती का? एकच चालवले आपली शूटिंग काढायला. आधी किती धरल्यात बघा. सगळी गँग आता आतमध्ये सोडले हो का. आणि कशी खाते ते पेंड मित्रांनो. हे आपली गव्हाणे आणि गव्हाण तुम्ही बघितलं असेल मागचं सगळी मेंढर. आणि आता आपल्याला शेरड सोडायच्या ते. तर ही बारकी नको सोडाय, बारकीले चॅप्टर असतात मित्रांनो. ह्यांना सोडलं ना लगेच बाहेर दानाव. आपली मेंढर वाघरातनं मोकळी केलेली आहेत. आणि हो का ही आपली वाघर सगळ्यांना सोडले. आता ह्यांना जायचे चारायला घेऊन दिवसभर. आतापर्यंत लय पाहिले असतील शेरड, पण आपली दोन गडी हे एक बघा, हे एक आणि हे एक. आपली सातार हवे मित्रांनो, सातार हवेत ना आता मेंढर चालले बघा. हे आपलं ताट आलेलं आहे, एक चपाती श्रीखंड आणि मित्रांनो या ठिकाणी आहे अंड्याचं कालवण. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचं काय आहे मित्रांनो, आता कोकरी बिकरी धरायच्यात आहे, जेवण आपली मेंढरं बिंढरं सोडायच्यात. तर आज कुठं मेंढरं घेऊन जायचे आणि जाणार आहे आम्ही. आणि मेंढरांना कसं चारा आहे नाही का, वेगवेगळ्या रोज नवीन नवीन ठिकाणी जातो. तर ज्या ज्या नवीन ठिकाणी जाईल ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग कोकऱ्यांचा महल तयार केलाय दादांनी हो का. असं म्हणजे सगळं पॅकिंग. आता घरी कोणी नसते, आई बी जाते आपली इकडं तिकडं आणि घरी मग कुकरी एकटीच असतात. तर पाला बिला पेंट बेंट टाकले आणि आता कुकरी धरायच्या. तर दादाचं नाहीचं चाललंय आपलं तिकडं नाही का, दादा पेंट बेंट टाकते ते. आणि मला ही सगळी चिलीपिली धरायची हो का. हे हे एक हे एक असं हे मोठाली संघ सोडलेत. आता ह्यांना काही घरी ठेवत नाही. जी चारा खात्यात ना त्यांना चारा खाण्यासाठी पाणी पिण्यासाठी रानात सोडले आणि बारकी बारकीच धरतो आपण. अशी आपली सगळी कुकरी धरायची मित्रांनो. आता मी एकच का चालवले माहिती का? एकच चालवले आपली शूटिंग काढायला. आधी किती धरल्यात बघा आतमध्ये आपल्या दादांनी. तो का दादांनी पेंड बेंड टाकली आता. आणि मी हो का एवढी एवढी सगळी मीच धरले ते. आणि मग आता म्हणलं शूटिंग घ्यावं, त्याकरता एकच आणले, नाही तर दोन दोन कुकरी धरते. सगळी गँग आता आतमध्ये सोडले हो का. आणि कशी खाते ते पेंड मित्रांनो. हे आपली गव्हाणे आणि गव्हाण तुम्ही बघितलं असेल मागचं ब्लॉग पाहिलं तर तुम्हाला बघायला भेटेल आपली गव्हाण कधी आणली होती. आणि तीच गव्हाण बघा आता यांना मस्तपैकी बनवलंय. सावली बिवली आत पेंड खात्यात पाला, ज्यांना पेंड खायची नाही त्यांनी पाला, पण आता सध्या तर पेंड खात्यात ते. आणि हे आपलं कसं बनवलंय मस्त एकदम दादांनी बनवलंय, असं बांधलंय सावली बिवली टाकाटक, वाघर बी मोठी दिली. आणि तो गबरी पापा काय रे, गबरीचं दूध पितोय आमच्या आमच्या बाळाचं, ह्या ह्या गबरीचं. ए गबरी <laughs> गबरी बघा, गबरीला हे दूध लय खायला एक गाड्याला. पप्पू पेतो, गबरीला नाही प्यायचं.
दादांचं चाललंय आता जेवण. हो, आपलं दादा जेवण करते ते मस्तपैकी आणि आईचं आपलं भांडी घासायचं चाललंय. जरा व्हायचं आम्ही जेवलोय, दादा शेवट राहिले ते आपलं. दादा आपलं जेवण करते ते हो का. आपली सगळी मेंढरं आणि आता आपल्याला शेरडं सोडायच्या ते. तर ही बारकी नको सोडाय, बारकी लई चॅप्टर असतात मित्रांनो. ह्यांना सोडलं ना लगेच बाहेर दानाव. त्यापेक्षा आपली मोठ्या शेरडांपासून सुरुवात करू. आणि शेरड कशी सोडायची, त्यांना का बांधले आणि कसं बांधले बघा. आता ही आपली गोणी शिळी आहे. तर या ठिकाणी हो का, हे लय असं बघून हो का, हे असे गाठी मारले ते हो का. हे असं सोडावं लागतं एका एकाला. हे आपलं आईला हे सुट नाही हो का. हे अशा गाठी सोडायच्या आपले हो का. सोडली ह्याला आणि लगेच वाघरेवर लोळ्या मारायला लागले. हे वाघर पाडत्यात, बाहेर निघत्यात, त्यामुळं हे शेरड आपले बांधून असतात कायम. आपली मेंढर वाघरातनं मोकळी केलेली आहेत आणि हो का, हे आपली वाघर सगळ्यांना सोडले. आता ह्यांना जायचे चारायला घेऊन. दिवसभर कुठं चारतोय, काय करतोय, कसं काय काय चारा आहे, ते संपूर्ण वातावरण पाहायचं आज. आपली आई आली आता मेंढरं घालू लागाय आम्हाला आणि आम्ही मेंढरं आणले तर या जारवाडाव. हे बघा कसं आहे जारवाड, हे असं गबाळ बिबाळ लय आहे इथं. ते आपले सगळी मेंढरं खात्यात आहे. आपलं दादा दोघा तिकडून मेंढरं हा आहे आणि आई आपल्याला वाटत जरा अडचण होती पावटा बिवटा, तर आई आपल्याला घालू लागाय आली तेव्हा काय ते जाळवांड. असल्या जाळवांडात मित्रांनो लय असं म्हणजे नाही का किडकं बिडकं असतात. किडकं म्हणजे काय तर साप बीप लय भरपूर मोठ्या प्रमाणात असतात ह्याच्यात. तर मेंढर मेंढ. तर मित्रांनो कोण म्हणलं शेरडांना झाडावर चढता येत नाही? आपली बघितलं का हे खत्री गडी हे कुठं गेलंय बघा, खालून पार खोडातून ह्या इथनं वर गेला असं आणि पार कुठं गेले. लका लका लका, खतरनाक शिळी मित्रांनो आपली झाडावर चढून खातय राव. <laughs> आईला आतापर्यंत मित्रांनो पहिल्यांदाच आपण असं बघितलंय की आपलं शेरडो झाडावर चढलंय. हे गेलंय पण हे निम्यातच गेलंय. इकडून असं बघा, इकडून असं पार हे किती वर गेले शेंड्यावर पार. मेंढरा आणि दादा कुठं गेले तर बघा. तो का कसलं वाड्याच्या कडचं मित्रांनो हे गचपाणी आणि वाड्याच्या कडला इकडं साप बीप बी भरपूर असतात. तरी आपली मेंढरं गेले ते मेंढरावर लक्ष ठेवण्यासाठी आपलं दादा बी गेले ते बघा. दादा बघते ते आपले एक या अख्खी मेंढरं शेरड आता हे असं यालशाल खाली व्हायच फुकत्यात ना, तर मेंढराच्या पोटासाठी असं कुठं बी चारावं लागतं आपल्याला. ठेवायचं आपलं पाईपलाईनीचं पाणी निघलेलं आहे. आपली सगळी मेंढरं आता तान्याले ते चांगलीच ते आणले ते पाण्यावर. आता वड्याचं तर पाणी काही पिता येत नाही वढं उकरल्यामुळं. त्यामुळं मित्रांनो आपली मेंढरं आता हिथं वाईज पाणी असतं हाय ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळं हिथं आणल्या ते सगळे आपली पेते ते पाणी हो का.
आणि इकडं तर अख्ख्या कंपन्यात गेला एरिया का. इथं बी मागं कसली मोठी कंपनी तयार होते आणि त्याच कंपनीला इथनं पाणी नेलंय, आपल्या मेंढरांना बी गावलंय प्यायला. आपली सातार हवे मित्रांनो, सातार हवेत ना आता मेंढरं चालले हो का. लय गाड्या येतात राव लय. कसे तुटून पडले ते पाल्याव एवढं मित्रांनो. तिकडं गावात बिवात खाल्ले, पण एक आपला शालका चारा, ती शालका चाराच असते. आणि हा कुबूचा पाला म्हणजे यांच्यासाठी शालका चारा आहे. शेरड मेंढरा आपली सगळी खात्यात आहे कुबूचा पाला आता. आणि वाळलेला त्यातून वल्ल्यापेक्षा वाळलेला पाला लय खात्यात हो का. ते वाळला आहे त्यामुळं मित्रांनो वल्ला असलं ना 2 ढीक टाकलं तरी ओके काम होतं, पण वाळलेलं 4 ढीक टाकलं तरी बागत नाही यांचं. आपली मेंढरं मस्तपैकी खात्यात आहे कोबूचा पाला इकडं. आणि मेंढरं कोबूचा पाला खात्यात आहे. आणि आपण आता काय करायचं मित्रांनो, मेंढरं असे थांबल्यावर आता आणलं एक केळीचं पान आणि निवांत बघा आता असं झोपायचं. आता काय मेंढरं पाला खात्यात आहे, केळीचं पान आहे खाली, त्यामुळं मेंढरं थांबल्या वाईट आराम करायला होतो. मग डायरेक्ट म्हणलं बसाय बिसाय नको, डायरेक्ट आपलं झोपायचंच असं. आपल्या मेंढरांना इकडं आणलंय जरा ह्या झारवाडात. कोबूचा पाला खाल्ला आणि कोबूचा पाला खाल्ल्यानंतर नावायचं कसान कुसान लय खात्यात, त्याकरता वाईस इकडं आणलंय मित्रांनो. तर हो का कसं आहे नुसतं गावातच गावात झालं या. आणि ही आपली बारकी गँग बी आज संघ आणले ह्यांना जरा घरी ही काय करतात वाघर वाकावतात आणि ह्यांच्यामुळं मग ती दुसरी बी बाहेर निघतात. त्याकरता म्हणलं तुम्ही रानात चला, तुम्ही काय वाघर नीट ठेवा नाही. इकडं आणायचं मेन कारण म्हणजे हे पाणी वड्याला जरा वाईच पाणी हो का इथं. आणि हे आपलं पाणी अशी मेर प्यायला तिकडून वरून 2-4 पळत आली, आधी पाजलेली 2-3 वेळा आणि ती प्यायसाठी 2-3 आली, मग इकडंच नेली चारा आहे म्हटलं आता पाणी पाजली, इथनं अशी पडेल नेली मित्रांनो. तर आता बी जाता जाता व्हायची एक अर्धे एक अर्धे पिते पाणी. तर मित्रांनो खाल्ल्या गचपणातून आपलं दादा आणि मेंढरं चालल्यात हो का. इकडून आपली सगळी मेंढरं चालल्यात आहे, पाणी बिनी एकदम खतरनाक आहे हो का. दादा खाली चालले ते हो का. दादा आपलं एवढ्या अडचणीतून गेलं आणि मी आपलं अडचणी बिडचणीत नाही मित्रांनो, असं शॉर्टकट रस्ता बघतो आणि एकदम साधा सरळ सोपा. आता खाली ते बघा तिकडं अख्खं जाळवंड आहे, त्या जाळवंडातनं जायचं म्हणल्यावर चुकाट्याचं भरपूर बी असतं हे असतं, तरी पण आपलं दादा मित्रांनो मेंढरं तशी जातच नाही नाही का, पुढं जातच नाही. त्याकरता आपलं दादा जात्यात नाही का काठीने हानीत हानीत आपलं दादा कायम असं म्हणजे अडचणी असतात आणि मी आपलं असं सोप्या रस्त्याने आणि नाही का. तर आता हे बांधाऱ्याच्या वरून मी चाललोय आणि मेंढरन दादा खालून गेले ते.
तर मेहरं सगळी वाड्याला आलेले आहेत आणि वातावरण तर बघा कसलं एक नंबर झाला व्ह्यू. हा म्हणजे इथं आपले वाघर आणि नारळाच्या वरून बघा कसं एकदम खतरनाक व्ह्यू झालाय. तर आपलं दादा आता व्हायचं हे करतात बघा, तिडं वाघरं हे तिडं आईने पाडून ठेवलेलं, दादा ते तिडं बिडं नीट करतात ते. आणि आता तर बघा कसं दिसतोय व्ह्यू, अरे वा एकदम खतरनाक. तर मित्रांनो मेंढरा आली वाड्याला, आता मेंढरातलं सगळं काम करून घ्यायचे आपल्याला, शेरडं बिरडं बांधायच्या ते सकाळी जशी सोडली तशी आता बांधून टाकायचे शेरडं. मित्रांनो आपल्या आईचं आणि दादांचं चाललंय मस्तपैकी जेवण. आणि आजचं आपलं जेवण काय आहे तर या ठिकाणी बघा मस्तपैकी श्रीखंड आणि आपलं अंड्याचं कालवण आहे नाही, तर अंड्याचं कालवण आजचा आपला मेनू आहे मस्तपैकी. हे आपलं ताट आलेलं आहे, एक चपाती श्रीखंड आणि मित्रांनो या ठिकाणी आहे अंड्याचं कालवण. तर मस्तपैकी आता करायचे जेवण. तर मित्रांनो आता मस्तपैकी आपल्याला करायचे जेवण. तर आजचा आपला ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच मित्रांनो पुढील येणारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.